नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. तर मैत्रिणींनो आणि भावांनो, आज आपण श्रीमद्भगवद्गीतेच्या 11व्या अध्यायातला 50 आणि 51 हे दोन श्लोक बघणार आहोत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये 58 आणि 49 बघितले. आता ह्या व्हिडिओमध्ये 50 आणि 51 हे दोन श्लोक आपण बघूया. तर सगळ्यांनी श्रीमद्भगवद्गीता पुस्तक समोर ठेवा, कान व्हिडिओकडे ठेवा, बोट ओळीवर ठेवा आणि नजर पुस्तकावर ठेवा आणि आपण अभ्यासाला सुरू करूया. तर करूया सुरू आपण 11व्या अध्यायातला 50वा श्लोक. हे जे पण माझ्या भगिनींचा अपूर्ण राहिलेला आहे आपला अर्धा 11वा अध्याय, तर त्याच्यासाठी आपण हे पुन्हा त्यांच्यासाठी हे सुरू केलेलं आहे. आणि थोडासा अवघड वाटत होता, आता भरपूर सोपा झाला असेल असं मला वाटतं. आणि असं गृहीत धरून आणि मी आता हा अध्याय आपण संपवण्याच्या वाटचालीकडे चाललेलो आहोत. तर घेऊया आपण 11वा अध्याय 50वा श्लोक. संजय उवाच, संजय उवाच, संजय उवाच. इत्यर्जुनम इत्यर्जुनम वासुदेवस तथोक्त्वा, इत्यर्जुनम वासुदेवस तथोक्त्वा, इत्यर्जुनम वासुदेवस तथोक्त्वा, इत्यर्जुनम वासुदेवस तथोक्त्वा स्वकं रूपम, स्वकं रूपम, स्वकं रूपम दर्शयामास भूयः, दर्शयामास भूयः, दर्शयामास भूयः. इत्यर्जुनम वासुदेवस्तथोक्त्वा स्वकं रूपं दर्शयामास भूयः. आश्वासयामास, आश्वासयामास, आश्वासयामास च भीतमेनम्, आश्वासयामास च भीतमेनम्, आश्वासयामास च भीतमेनम् भूत्वा पुनः, भूत्वा पुनः सौम्यवपुर् महात्मा, भूत्वा पुनः सौम्यवपुर् महात्मा. आश्वासयामास च भीतमेनं भूत्वा पुनः सौम्यवपुर् महात्मा, भूत्वा पुनः सौम्यवपुर् महात्मा.
इत्यर्जुनं वासुदेवस्तथोक्त्वा स्वकं रूपं दर्शयामास भूयः आश्वासयामास च भीतमेनं भूत्वा पुनः सौम्य वपुर्महात्मा. खालचा श्लोक. अर्जुन उवाच दृष्ट्वेदं दृष्ट्वेदं मानुषं रूपं दृष्ट्वेदं मानुषं रूपं दृष्ट्वेदं मानुषं रूपं तव सौम्यं जनार्दन तव सौम्यं जनार्दन तव सौम्यं जनार्दन. दृष्ट्वेदं मानुषं रूपं तव सौम्यं जनार्दन दृष्ट्वेदं मानुषं रूपं तव सौम्यं जनार्दन. इदानीमस्मि इदानीमस्मि संवृत्त इदानीमस्मि इदानीमस्मि संवृत्त सचेतः प्रकृतिं गतः सचेता प्रकृतिं गतः. इदानीमस्मि संवृत्त सचेतः प्रकृति गतः. इदानीमस्मि संवृत्तः सचेता प्रकृति गतः. दृष्ट्वेदं मानुषं रूपं तव सौम्यं जनार्दन इदानीमस्मि संवृत्त सचेतः प्रकृतिं गतः. दृष्ट्वेदं मानुषं रूपं तव सौम्यं जनार्दन इदानीमस्मि संवृत्तः सचेता प्रकृतिं गतः. आपण मागचे दोन आणि आजचे दोन परत एकदा घेऊया. ओम श्री परमात्मने नमः. अथ एकादशो अध्यायः. श्री भगवानुवाच. 48वा. न वेदयज्ञाध्ययनैर्न दानैर्न च क्रियाभिर्न तपोभिरुग्रैः एवं रूपः शक्य अहं नृलोके द्रष्टुं त्वदन्येन कुरु प्रवीर. मा ते व्यथा मा च विमूढभावो दृष्ट्वा रूपं घोरदृङ्गममेदं दृष्ट्वा रूपं घोरमिदृङ्गममेदं व्यपेतभिप्रीतमनः पुनस्त्वं तदेव मे रूपमिदं प्रपश्य. संजय उवाच.
इत्यर्जुनं वासुदेवस्तथोक्त्वा स्वकं रूपं दर्शयामास भूयः. आश्वासयामास च भीतमेनं भूत्वा पुनः सौम्य वपुर्महात्मा. अर्जुन उवाच, दृष्ट्वेदं मानुषं रूपं तव सौम्यं जनार्दनः. इदानीमस्मि संवृत्तः सचेतः प्रकृतिं गतः. इदानीमस्मि संवृत्तः सचेता प्रकृतिं गतः. आज आपण 51 श्लोकापर्यंत 11वा अध्याय पूर्ण केला. तर आपण 11व्या अध्यायात पण बघतोय. 11वा अध्याय नावच त्याचं विश्वरूप दर्शन आहे. तर देवाने विश्वरूप दाखवल्यानंतर अर्जुन भयभीत झाला होता, हे पण आपण मागच्या याच्यात पाहिलं. तर अर्जुन भयभीत झालेला असताना तो आता पुन्हा भगवंताला त्याच्या पहिल्या रूपात यायची विनवणी करत आहे. हे सगळं आपल्याला गीतेमार्फत, अर्जुनामार्फत हे आपल्यापर्यंत आलं. तर आपण बघितलं मागच्या व्हिडिओमध्ये की भगवान श्रीकृष्णांनी विश्वरूप दर्शन योगामध्ये विश्वरूपाचं दर्शन अर्जुनाला घडवलं आणि ते विश्वरूप दर्शन एवढं होतं, इतकं दिव्य होतं, भव्य आणि दिव्य होतं. त्याच्यासाठी त्याला दिव्य चक्षु पण भगवंतांनी दिले ते बघण्यासाठी की तुला ह्या साध्या डोळ्याने ते दिसणार नाही बाबा विश्वरूप दर्शन. तर मग त्यांनी दिव्यचक्षू पण दिले होते आणि ते दिव्यचक्षूंनी पण त्यांनी बघितलं, पण तो थोडासा घाबरल्यासारखा झाला, कारण त्यांनी याच्या मागं त्यांचं तसं रूप देवाचं बघितलेलंच नव्हतं. की तो नंतर ते माफी पण मागतो आपल्या ह्याच अध्यायामध्ये की मी तुला ओळखलं नाही देवा, आणि मी तुला माझा सखा म्हणला, माझं प्रिय म्हणलं, मी काही पण तुला बोललो तर तुला आदराने तुझा उच्चार केला नाही, मी तुला आदर दाखवला नाही, कारण मला माहीतच नव्हतं तू भगवान आहे म्हणून. असंही भगवान श्रीकृष्णाला अर्जुनाने ह्याच अध्यायामध्ये त्याला माफीसुद्धा देवाची मागितली. पण मग देवाने त्याच्या म्हणजे देवाने सांगितलं की ह्या असं रूप कोणाला दिसतं, तर आपण मागच्या अध्यायामध्ये बघितलं, न वेद यज्ञाधीनेर्न दानेर न चक्रियाभिर्न तपोभिरुग्रे. तर हे जे दिव्य रूप आहे, तर बऱ्याच लोकांनी वेदही पाठांतर केलं, यज्ञही केले, अध्ययनही केलं वेदांचं, हे सगळं काही केलं, पण त्या लोकांना मी माझं विश्वरूप दर्शन दाखवलं नाही. आणि हे अर्जुना, मी तुझ्यावर अतिप्रसन्न झाल्यामुळं मी तुला हे विश्वरूप दर्शन दाखवलं म्हणून भगवान श्रीकृष्ण त्याला त्या श्लोकामध्ये सांगत असतात. पण भगवान श्रीकृष्णाचं हे बघितल्यानंतर, रूप बघितल्यानंतरही अर्जुन भयभीत झालेला होता आणि त्यांनी मग ह्या श्लोकामध्ये त्याला विनंती केली देवाला की तुम्ही तुमच्या पहिल्या रूपात या, ह्या रूपाचं मला दर्शन मला खूप अवघड जातं आहे घ्यायला, तर तुम्ही तुमच्या पहिल्याच रूपात मला चांगले वाटता आणि तुम्ही तुमच्या पहिल्याच रूपात या. जे पहिलं सौम्य रूप होतं ते सौम्य रूप मला दाखवा, असं भगवान श्रीकृष्णाला अर्जुन विनवणी करत आहे. असं आपण 11व्या अध्यायात बघितलं. आता इथून पुढं भगवान त्याला काय सांगतात हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, सबस्क्राईब तर कराच करा, कमेंट पण करा, शेअर पण करा. कमेंट करायलाही विसरू नका आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सबस्क्राईब तर जरूर करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.